एवढी टेस्ट आणि एवढी गर्दी, ही टेस्ट कशामुळे होते ही?
टेस्ट आपण सगळं मटेरियल जे आहे बनवायचं डेली बनवतो, रोजच्या रोज ताजा घरी आणि होममेड आहे सगळं आपलं सर.
हा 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 हा
त्यामुळं चव आपली नक्कीच कोणी पण आलं इथं खायला तर त्यांना आवडणारच सर.
हा
आणि एक दाबेली नाही खाणार ते तीन चार दाबेला खाऊनच जाणार.
हा
माझा परिचय लहानपणापासून मी पुण्यातच राहिलेलो आहे. अं, जन्मच माझा तिथला आहे. नंतर नाईन्थ स्टँडर्ड पासून इथं आलो मी.
हम्म.
नंतर टेन्थ झाल्यावर माझी मी हा व्यवसाय चालू केला.
हा
मग कॉलेज सोबत हेच करायचो मी कॉलेजला आल्यापासून.
हा. कॉलेजला आल्यापासून वडिलांचा तुमचं
हो, वडिलांचा व्यवसाय हाच आहे, वडापाव, साबुदाणा वडा, दाबेली.
हा. हा धंदा कधीपासून करतात तुम्ही?
आपलं आठ वर्ष झाले सर इथे सिद्धिविनायक कॉम्प्लेक्सवर.
हा कोणाकडनं शिकलात किंवा असं?
नाही, आमचं पारंपरिक व्यवसाय आहे सर हे.
म्हणजे वडलो वडलो पार्जित आहे का?
हो, वडील वडील आजोबांपासून व्यवसाय आहे आमचा हे.
म्हणजे आजोबापासून, म्हणजे आजोबा कुठं करायचे धंदा?
पुण्याला करायचं सर.
तुम्ही पुण्यावरनं, आमच्याकडे मुलं बीडचे पुण्याला जातात धंदा करायला, तुम्ही पुण्याहून बीडला आलात, ते वैशिष्ट्य सांगा ना.
हा, आमचे पाहुणे इथं होते आणि पाहुण्यांनी म्हटलं की दाबेली बीड शहर शहरामध्ये नाही म्हटले आपल्या, त्यामुळं बीडला येऊन आपण चालू केली.
हं. हा. हा.
तर आपल्याला इथं खूप म्हणजे इतकी प्रगती मिळाली दाबेलीमध्ये की खूप जास्त.
हा. हा.
पुण्याला जागोजागी दाबेली झालेली आहे चौका चौकामध्ये, पण इथं सेपरेट आपलंच आहे फक्त एकट्याचं.
हा. म्हणजे हा म्हणजे पहिल्यांदाच आले का बीडला हे?
काय म्हणले?
म्हणजे बीडमध्ये दा- दाबेली प्रकार पहिल्यांदाच आलाय?
हो, बीडला बीडला पहिल्यांदा लॉन्च आपणच केली.
हा. ह्याच्यानंतर किती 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 व्यवसाय झाली बघून तुमच्या बीडमध्ये?
बीडमध्ये व्यवसाय का आपला सेपरेट हाच व्यवसाय फक्त.
हा, हाच व्यवसाय.
हो, मुख्य व्यवसाय हाच आहे आपला.
हा म्हणजे एकट्यामध्ये किती जणांमध्ये हा?
अं, नाही, मी आणि माझा बारका भाऊ असतोय.
हा.
मी इथून दुपारी येतो तीन वाजेपासून आणि बारका भाऊ संध्याकाळी येतो सहा वाजेपासून.
हा. ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
ग्राहकांचा प्रतिसाद खूप जास्त आहे सर. तुम्ही सहाच्या नंतर व्हिडिओ बनवायला आले असते तर इथं व्हिडिओ बनवायला आला नसतं तुम्हाला, इतकं जास्त आहे.
हा. हा. एकंदरीत जरी के- म्हणजे रोजचं तुमचं कलेक्शन किती होतं?
डेलीचं कलेक्शन आपलं अडीच तीन हजार पर्यंत जाते सर.
तुमचं शिक्षण काय झालं भैया?
माझं शिक्षण बी सी ए सर, ग्रॅज्युएट आहे.
ग्रॅज्युएट आहे.
हो.
ग्रॅज्युएट असताना बीसी असताना नोकरीची काय संधी काय वगैरे काही पाहिजे?
अं, नोकरीची संधी होती मला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये वेकेन्सी आलती कंपनीकडनं,
हा. हा.
पण ते पगार खूप कमी होती सर तिथं, इन्कम.
हा. व्यवसाय छोटा का असाना स्वतःचा.
हो, स्वतःचा व्यवसाय असावा.
हा. आता पुण्यामध्ये जे आहे, पुण्यामध्ये तुमची कंपनी म्हणजे दाबेली चालू होते, तिथं कोण कोण आहे सध्या?
हा, अं, पुण्यामध्ये वडिलांचे मित्र सांभाळतात, आधी आपण सांभाळायचो.
हा.
प्रॉफिट आणि नफा कसा आहे याचा?
चाळीस पन्नास टक्के आहे सर प्रॉफिट बिझनेस.
चाळीस पन्नास टक्के.
हो
म्हणजे याचे जे कॉस्ट आहे ही सगळी जाती रेट वगैरे जाईल.
हो, सगळी कॉस्ट रेंट वगैरे जाऊन.
पण पाव कुठल्या ह्याचे वापरता?
पाव आपण स्पेशल बनवायला लावतो सर, ऑर्डर करून.
म्हणजे बेकरीतून विकत घेता का?
बेकरीतनं घेतो सर, बेकरीतनं स्पेशल ऑर्डर आपण करायला लावतो.
बेकरीतनं का? हा
हे पाव तुम्हाला बीडमध्ये कुठंच भेटणार नाही. वडापावचे पाव लय बारके असतात आणि लोकल पाव असतात.
हा.
आपलं पाव खूप ब्रँडेड आहे सर. हा
आणि हे जे बटर जे वापरता हे कुठल्या कंपनीचं?
हे अमूलचं बटर आहे sir, pure Amul butter.
Original.
हो, चीज पण अमूलचं आहे आपल्याकडं, सगळं ब्रँडेड आहे.
एवढी टेस्ट आणि एवढी गर्दी, ही टेस्ट कशामुळे होते ही?
टेस्ट आपण सगळं मटेरियल जे आहे बनवायचं डेली बनवतो, रोजच्या रोज ताजा घरी, आणि होममेड आहे सगळं आपलं सर.
हा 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 हा
त्यामुळं चव आपली नक्कीच कोणी पण आलं इथं खायला तर त्यांना आवडणारच सर.
हा
आणि एक दाबेली नाही खाणार ते तीन चार दाबेला खाऊनच जाणार.
हा. एक एक कॉस्ट एक एका दाबेलीची किंमत काय?
रेग्युलर जी दाबेली आहे आपली ती वीस रुपयाला आहे आणि चीजवाली मॅयोनीजवाली दाबेली आणि स्पेशल कोल्हापुरी दाबेली जी आहे तर ते तीस रुपयाला आहे.
हा हा हा. म्हणजे प्रकार किती त्याच्यामध्ये?
चार प्रकार आहे सर.
चार प्रकार का?
हो,
कुठले कुठले प्रकार आहेत ते सांगा ना मला.
चार प्रकार आहे दाबेलीचे.
हं, हं, हं.
एक रेग्युलर दाबेली आहे, एक चीज दाबेली आहे, एक मॅयोनीज दाबेली आहे आणि एक कोल्हापुरी दाबेली आहे.
कोल्हापुरीचा विशेष काही?
कोल्हापुरी स्पायसी असते सर खूप,
हा
आणि चीज मध्ये चीज ऍड असते, मॅयोनीज मध्ये मॅयोनीज ऍड असते.
हं, हं.
रेग्युलर आपले रेग्युलर.
जो आजचा जो तरुण आहे तो म्हणजे सहजासहजी ह्या व्यवसायाकडे वळत नाहीये, नोकरीच्या मागे पडतोय.
हा हा
तर तुम्ही
नोकरीच्या माग एक लिमिटेड एज पर्यंत पळायला पाहिजे सर.
हं,
लिमिटेड एज संपली की संपलं मग. दोन ते तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यावर तुम्ही दोन वर्ष द्या कोणत्याही जॉबला, एमपीएससी ला द्या किंवा युपीएससी ला द्या.
हं, हं,
आज जर नाही होत असेल तर स्वतःच मग व्यवसायाचा आपण निवडलेलं चांगलं असेल.
हं. म्हणजे बी प्लॅन, बी प्लॅन तुम्ही हा बी प्लॅनच ठरवला का?
हा हो हो हो, बी प्लॅनच ठरवला आपण.
तुम्ही याच्या अगोदर एमपीसी युपीसी काही?
युपीएससी तर नाही केली मी.
हा
ग्रॅज्युएशन झाल्यावर मी मला वेकेन्सी चालते, कारण एमपीएससी मध्ये कित्येक जण पळतायत पण होत नाहीये सर.
हा हा हा
वेकेन्सी निघतात, वेकेन्सी कॅन्सल होतात.
हा
मी पर्सनल एमपीएससी चे तीन चार फॉर्म भरलेले, पण ते परीक्षा वगैरे झाल्यावर ते रद्द होतात.
हा
मग
हा हा.
काय उपयोग आहे मग त्याचा?
जर नवीन व्यवसाय एखादा उद्योग तुमच्याकडनं यायचा असेल किंवा शिकण्याची इच्छा असेल तर तुम्ही त्याला मार्गदर्शन करू शकता?
मार्गदर्शन ऑब्व्हियसली करू शकता. हे बघा, हाच तरुण आपल्याकडे आहे, ह्याला तीन महिने झालेत, पूर्णपणे मार्गदर्शन करतोय आपण.
हा हा.
समोर
हो रे. तू कुठला आहे भैया?
शिवणीचा आहे मुलगा, हा बीडचाच आहे.
हा हा.
ह्याला शिकण्याची खूप इच्छा होती, पाच महिने झालेत, अर्ध्याच्या वर ट्रेन झालेला आहे तो.
याला रोजगार वगैरे का नुसतं शिकण्यावर?
नाही नाही, शिकणं नाही. माझा परिचय लहानपणापासून मी पुण्यातच राहिलेलो आहे.
अं, जन्मच माझा तिथला आहे. नंतर नाईन्थ स्टँडर्ड पासून इथं आलो मी.
हम्म.
नंतर टेन्थ झाल्यावर माझी मी हा व्यवसाय चालू केला.
हा.
मग कॉलेज सोबत हेच करायचो मी कॉलेजला आल्यापासून.
हा. कॉलेजला आल्यापासून वडिलांचा तुमचं?
हो. वडिलांचा व्यवसाय हाच आहे, वडापाव, साबुदाणा वडा, दाबेली.
हा.
बटर काढ बरं.
जर ग्राहकांना यायचं असेल तर तुमचा पत्ता सांगा ना त्यांना.
अं, पत्ता आहे आपला Siddhivinayak complex, near by Sarda central, S S mobile शॉपीच्या समोर, बीड.
तुम्ही वाढदिवसाच्या किंवा ह्याच्या ऑर्डर घेता का?
हो, ऑब्व्हियसली कोणताही कार्यक्रमाला आपण ऑर्डर घेतो.
हा.
परस्पर तिथे येऊन आपण करून देऊ आपण गरम सगळं मटेरियल वगैरे, भट्टा वगैरे तिकडे आणून.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two five nine three four two four two.
हम्म. बोल धडक बेधडक मध्ये बोलल्याबद्दल तुम्ही तुमचे मनापासून स्वागत.
काय म्हणले सर?
बोल धडक बेधडक मध्ये बोलल्याबद्दल.
अरे धन्यवाद सर. आज लाजायचं काय आहे सर, लाजण्यामध्ये तर अं, जातोय माणूस.
आजची पिढी जी म्हणजे कामाला याला खूप म्हणजे अशी ला- लाज जास्त नाही का?
नाही नाही, लाज लाज ती जास्त काय कामाचं नाही, लाज कुठंच कामाला येत नाही. हा? देतो, हा.
प्रत्येक काम हे ते कष्टानेच केलं पाहिजे.
हो, कष्टाने करा, प्रामाणिकपणे करा, बस एफर्ट टाकून करा, तुम्हाला यश नक्कीच भेटेल. देतो हा.